नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या मी आहे भावसार चौक येथील तरोडा बुद्रुक शिव रोड येथे. तर इथल्या लोकांच्या काय समस्या आहे आपण जाणून घेऊया.
या शिवरोडचे बघा, मी इकडची कार्यकर्ती आहे हा, त्यामुळं कसं कितीतरी मी निवेदनं दिली इथं महापालिकेला, तरी ते दखल आमची काही घेत नाहीत. ज्यावेळेस मतदान येतात त्यावेळेस येतात आणि मतदान मागून घेऊन जातात, नंतर आमची काही समस्याकडे कोणीच लक्ष देत नाही. पाठपुरावा पण आम्ही कितीतरी वेळेस केला तरी त्यांनी आमच्याकडे लक्ष देत नाही. नाल्याचं आणि रोडचं थतुरमतुर रोड करायचे आणि झालं म्हणायचं. आता किती दिवस झाले पाटबंधारेकडे हे आहे म्हणजे विभागाकडे हे काम आहे म्हणजे रोडचं, ते पण रोडचं काही हे नाही, रुंदीकरणाचं याच्यामध्ये आहे म्हणजे कोर्टामध्ये, ते पण काम स्थगितीला लागलेलं आहे. सर्व म्हणजे असं कसं आमच्याकडे दुर्लक्ष केल्यासारखं चाललंय या. म्हणून आमची प्रशासनाला आता विनंती आहे की आमचा हा शिवरोड जो आहे ते ताबडतोब याच्याकडे लक्ष द्यावे आणि आमचा हा रोड लवकरात लवकर करून द्यावा.
समोरच्या लोकांनी वर घर केल्यामुळं आहे ना, आमचं खाली असल्यामुळं पूर्ण पाणी आमच्या घरात आलं. आल्याच्या नंतर आम्ही बिमार पडलो आणि हे नाल्यात तुंबल्यामुळं आम्हाला ते फरशी वगैरे सगळी काढावं लागली आणि नंतर ते सगळं ते कचरा वगैरे सगळं आमच्या दारात आला, त्याच्यानं घाण पसरली आमच्या घरात.
नाही का हाय तुम्ही बघा, माझ्या घरी गडी माणूस नाही, काय नाही, मी रडकी बाई आहे, मयानं कुठं येणं होत नाही, जाणं होत नाही. ऐकल्या का? मी कितीक माणसाला दाखवले इथं, घरपट्टी न्यायला आहेत, नळपट्टी न्यायला आहेत, तर त्याला सुद्धा दाखवले. लोक पोतेच्या पोते कचरा आणून टाकतात.
हे जे रस्ता आहे ते तरोडा बुद्रुक आणि तरोडा खुर्द शिवरोड मच्छी मार्केट जाणारा रस्ता आहे, पण हा रस्ता जवळजवळ 8 ते 10 वर्षापासून बंद आहे. खड्डे आहेत, जागोजाग खड्डे आहेत, पाणी साचले, कुठे प्रशासन बघायला तयार नाही. समजा नगरसेवक म्हणता नगरसेवक म्हणता आमचा एरिया नाही, तो म्हणता आमचा एरिया नाही असं म्हणता. आणि रस्ता जो आहे ना तेच पुरा रस्ता आहे, पण वाटामध्ये सगळे ते समोर जे बांधकाम अंध्याकडून आलेलं आहे ते बांधकाम पण ते झालं नाही समजा, काय नाही. आणि समोरचा रस्ता जो आहे तो रस्ता कमी करणार आहे. आपल्या समोर ते बघल्या सगळं तर आता सरळ रस्ता आहे, कोणी कोणाला बोलायला तयार नाही. कंडक्टर मागे घेतलं का आता जे <clears throat> जे जे राजकीय पुढारी आहेत त्यांचे लागेबंदी आहेत, त्यांना काय खायला कोणाला काय समजा हे आहे, पण रस्ता अजिबात नाही समजा. येणार हा रस्ता म्हणजे मालेगाव रोडचा आणि आता हा रस्ता आहे मालेगाव रोड जाताना हे पर्याय मार्ग आहे. आता इथं कसं चौकामध्ये ट्रॉफिक जाम झालं तर सगळं रस्ता ऐकून येतात, लहान लेकरं, मुलं, लेकरं बाळं सगळे इथं रस्त्याने फिरणार आहे समजा. पण हा रस्ता म्हणजे जवळजवळ कोणी कंप्लेंट केली तर नगरपालिकेवाले तर दाद देत नाही समजा. सर्वसामान्य नागरिकाचं काय समजा इथं हा रस्ता आहे समजा, ही गोष्ट रस्ता आहे मॅडम समजा. तर रस्ता आम्ही नागरिकाचं तर काहीच नाही मॅडम. आता हा रस्ता हम रस्ता म्हणजे मालेगाव रोडला जाणार टच होणारा हे हम रस्ता आहे. हे शिवरोड आहे, शिवरोड तरोडा बुद्रुक आणि तरोडा खुर्द हे दोन गावाला जोडणारा रस्ता हा. हा सरळ रस्ता होता. पण या रस्त्यामध्ये कोणतं काही नाही समजा. 10 वर्षांमध्ये कोणी कोणाला बोललं तर कोणी बोलायला तयार नाही.
हा शिवरोड आहे आणि माझं घर इथेच बाजूला आहे. माझ्या घरासमोर पाईपलाईन फुटलेली आहे. जवळपास एक वर्षापासून ही पाईपलाईन फुटलेली आहे. कोणी येत नाही. आम्ही वारंवार अर्ज केलेले आहेत, कोणीच येत नाही. घरासमोर एवढा मोठा कचरा साचलेला आहे, घंटागाडी येत नाही. पाण्याचा प्रश्न आहे. पावसाचं पाणी आलं की पावसाचं सगळे गटार घरासमोर वाहतात आणि भरपूर मच्छर होतात. आमच्या लेकरांना आजारी पडतात. वारंवार आम्हाला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागते आणि रात्री बेरात्री रेतीचे वाळूचे मोठे मोठे ट्रक जातात. हा रस्ता जड वाहतुकीचा नाही नसताना सुद्धा ट्रक जातात इथून. त्याचा प्रशासनाचं त्याच्याकडे बिलकुल लक्ष नाहीये. असे 4-5 आमचे प्रश्न आहेत. घराच्या वरून विमान जातं पण घराच्या समोर गटार साचलेला आहे.
खुले प्लॉट
ग्रामीण भागाच्या पेक्षा अति वाईट परिस्थिती आहे इथे.
यांच्याकडे यांनी काय करा, आपलं कंपाऊंड ओढून घ्यावं रस्ता, यांचं अतिक्रमण करा तुम्ही खुलेपडा. यांचं काय बघा, नगरपालिका काम आहे ना खुलेपडा समजा, त्यांना अतिक्रमण करा. नाही आम्ही झेंडा लावतो आमचा आमचा पुन्हा समाजात झेंडा लावू शकतो इथं. तिथं वाढलं नसेल काय समजा, किंवा त्याने आपले आपले कंपाऊंड ओढून गेले आणि आपलं सुस्वच्छ करणे, नाली बांधून गेले त्यांनी आपले.
बघा की
याच्यामुळे 15-15 घर आमच्या त्रासमध्ये आहे समजा. पाणी व्हायला लागले तिथं सगळं हे सगळं समजा तिघा लावून सगळं बसलाय समजा. त्या प्लॉट बनावं तुम्ही नोटीस देणं काम नगरपालिका आहे. हे प्लॉट कोणाचा आहे बाबा, काही नाही, कुठं राहतो माणूस, कुठं राहतो? तुम्ही प्लॉट घेऊन ठेवून तुम्ही पुण्या मुलाचा, तुम्ही तर प्लॉट घेता पुण्या मुलाचा आणि तिथून बोलता आमचा प्लॉट आहे. मग तो प्लॉटवर काय आहे, ते झाड वाढले, काय वाढले, कसं झाले, काय नाही, हा त्रास आहे. तिथं डुकरा सुसुड आहे समजा, मच्छर चावतात आम्हाला संध्याकाळी. मग हे कोण बोला समजा. तिथं तुम्ही आधी पाठी लावा, तर तुमच्या नगरपालिकेची नोटीस टाका, अधिक करा त्याच्यावर.
भागात आम्ही राहतो Nanded सिटीमध्ये, तरी देखील इथला जो डीपी आहे, डीपी नंबर 205, तो नेहमी जळून जात असतो. त्याच्यामध्ये छोटं ट्रान्सफॉर्मर आणून लावतात. नेहमी नेहमी दोन दिवसाला दोन दिवसाला डीपी जळून जातो. पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे.
या रस्त्यावर रात्री बेरात्री अवैध हायवाने वाळू वाहतूक होते. तसेच इथे ट्रॅफिकचा प्रश्न आहे, त्याद्वारे इथे कचराच्या व्यवस्थापनचा प्रश्न आहे. वारंवार नगरसेवक आमदाराला निवेदन देऊन सुद्धा रस्ता होत नाहीत, नाल्या होत नाहीत. तसेच इथे पाण्याचा पण प्रश्न आहे. मागचे 15 दिवस झाले पाणी येत नाही. तुम्हाला दाखवतो, इथे पाणी पण फुटले. 2 वर्ष झालं कोणी इथं लक्ष पण द्यायला तयार नाही आहे. तसेच त्याबरोबर इथे कचऱ्याची गाडी पण येत नाही आहे. प्लॉटवर कचरा आणून टाकतात, ट्रॅफिक जाम होते. दर बुधवारी इथं आठवडी बाजार भरतो.
बापू या दुकाना मोरी पोते आणून टाकले.
आमची नाली काय करून द्यावी आणि चांगले ते रोड काय नाही, पाणी सगळं हे व्हायले, कचरा टाकाय जागा नको, त्या घाणीमुळे मच्छर नुसते याच्या घरात बसू देईना झाले तर. आणि कचरा गाडी तर येईना, थांबेना, ते काय म्हणतात इथं कशी थांबवा वाहन यायले.
तर या लोकांची अवस्था अशी झाली आहे की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता, अशी या लोकांची अवस्था आहे. कचरा असो, पाणी असो, पावसाचं पाणी असो, या लोकांच्या घरात जात आहे असं या लोकांचं म्हणणं आहे. आणि प्रशासनाचा कोणी एक पण माणूस इथे काम करायला तयार नाही असं या लोकांचं सांगणं आहे. कॅमेरा पर्सन ममता सोबत मी ऋषिका बोरा, Namaste Nanded.